सरकारच्या बाजूने काही जण म्हणतात की आता तुम्ही म्हणजे काही काही युट्यूबवरती व्हिडिओ द्यायला लागले की आता पुढच्या काही दिवसामध्ये पाकिस्तानचा खतमा होईल, पुढच्या काही दिवसामध्ये पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीर कॅप्चर केला जाईल, पुढच्या काही दिवसामध्ये म्हणजे पाकिस्तानचं अतिशय वाईट घडेल. हे आपल्याला व्हायला पाहिजे, पाकिस्तानचे तुकडे व्हायला पाहिजे, Pakistan म्हणजे बर्बाद व्हायला पाहिजे, हे ठीक आहे, परंतु पाकिस्तानला बर्बाद करणं इतकं सोपं नाहीये. मी अनेक वेळा म्हटलेलं आहे, ही एक पद्धतशीर लढाई आहे, ही एक लंबी लढाई आहे, ही आपल्याला लंब्या काळावर लढावी लागेल. नुसते युट्यूबचे व्हिडिओज करून पाकिस्तानला दिवाळीच्या आधी बर्बाद करा, दिवाळीनंतर बर्बाद करा, हे करा असं म्हणून ते होणार नाही. त्याच्याकरता क्रियाशीलता आणि काहीतरी नक्कीच चालू आहे, त्याच्याविषयी काही शंका नको. मी आपल्याला दोन घटना सांगतो. की आपण जर पाकिस्तानची वर्तमानपत्र वाचत असाल तर आपल्याला असं दिसतं की ज्या वेळेला आपल्या दिल्लीमध्ये ब्लास्ट झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी पाकिस्तानची जी राजधानी आहे रावळपिंडी, तिथे एक बॉम्ब ब्लास्ट झाला आणि तिथे बारा पाकिस्तानी हे मारले गेले आणि त्याची जबाबदारी तेहरीक तालिबान Pakistan नावाचा एक जो दहशतवादी गट आहे, जो अफगाणिस्तान स्थित आहे, ज्यांना पाकिस्तानचा खैबर पख्तूनख्वा हा प्रांत त्यांच्या बाजूने आणायचा आहे, तो त्यांनी केला होता. अशा प्रकारचं ते आलेलं होतं. आणि दुसरा एक त्यांनी क्वेटाच्या जवळ एका शाळेवरती हल्ला केला आणि तिथे काही सुरक्षा कर्मचारी पाकिस्तानच्या फ्रंटियर कोरचे हे मारले गेले. हे दोन मोठे दहशतवादी हल्ले झाले.